आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, उपस्थित असणारे रमेश आडसकर, डॉक्टर योगेश क्षीरसागर, राजेश्वर चव्हाण, बळीराम गवते, जयसिंग सोळंके, जयदत्त नरवडे, बजरंग साबळे, शेषराव जगताप, चंद्रकांत शेजूळ, संभाजी शिंदे, अमोल जगताप, संभाजी असलम कुरेसी, संभाजी शेजूळ, सचिन सानप, अनंत काळे, अनेक कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. ते उपस्थित असणारे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, माझ्या माजलगाव, वडवणी, धारूर आणि बीड ह्या परिसरातले उपस्थित असणारे सर्व प्रमुख मान्यवर, ज्यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं मी आज वडवणी परिसरामध्ये आलोय, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी बाबरी मुंडे, राजाभाऊ मुंडे, महादेव तोंडे, अर्जुनराव तिडके, सुधीर ढोले, विलासराव वडणे, शेख बशीर, गिनानदेव राठोड, भागवत गोंडे, सचिन हळकर, विशेषतः या सर्व मान्यवरांच्या बरोबर आलेले वडवणी धारूर परिसरातले सर्व यांचे जीवाभावाचे सहकारी, जमलेले प्रतिष्ठित शेतकरी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जरा पावसाळी वातावरण आहे, मिरवणूक काढायची होती परंतु पावसामुळे आपण ती काढली नाही. आपण खूप मोठ्या संख्येने आला. पावसाने देखील आजच्या पक्षप्रवेशाला मनापासून साथ दिली, आशीर्वाद दिले. त्यांनी पण त्या ठिकाणी एक आनंद व्यक्त केला. आपल्यालाही सगळ्यांना पावसाची गरज आहे. आपली जी काही खरीपाच्या पेरण्या झालेल्या आहेत त्या खरीपाच्या पेरण्या त्याच्या संदर्भात काही ठिकाणी पिकाला पाण्याची गरज होती. मधल्या काळामध्ये स्वतः प्रकाश दादांनी नाथसागरचं म्हणजेच जायकवाडीचं पाणी सोडायला सांगितलं, माझ काही कालवे सोडायला सांगितले. सातत्याने ह्या भागाशी स्वर्गीय सुंदरराव सोळंकेंच्या पासून जे माझ्या माजलगाव, वडवणी, धारूर, बीड जिल्ह्यातल्या सगळ्या सहकारी मित्रांनी ह्या परिवारावर प्रेम केलं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सोळंके साहेबांच्या नंतर ही सगळी जबाबदारी प्रकाश दादांनी अतिशय मजबूतीनं स्वतःच्या खांद्यावर पेलली आणि त्याच्यातून सातत्याने आपल्या भागातले प्रश्न कसे सुटतील, ह्या धारूर साठवण तलावात, धारूर तालुक्यातले साठवण तलाव होण्याच्या करता त्यांचा सतत पाठपुरावा चाललेला आहे. अप्पर कुंडलिका प्रकल्प होणे.